दहिसर भाडोली धुकटन रस्त्यावरील दहिसर भाडोली गावादरम्यानच्या वैतरणा नदीवरील एकेरी पुलावरील खड्ड्याच्या दुरुस्तीसाठी पुलावरील वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. बुधवारी रात्री म्हणजेच आज रात्री 9 वाजल्यापासून गुरुवारी पहाटे 5 वाजेपर्यंत वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. खड्ड्यांमुळे पुलावर वाहनांचा वेग मंदावून सिग्नल यंत्रणेच्या वेळा पाळल्या जात नसल्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत आहे. त्यामुळे खड्डे दुरुस्तीची मागणी केली जात होती. दहिसर भाडोली या ब्रिजवर उभे आहोत आपण. दहिसर भाडोली ब्रिजची अक्षरशः दयनीय अवस्था झालेली आहे. मोठमोठे खड्डे पडलेले आहेत या ब्रिजवर, त्यामुळे वाहनधारकांना गाडी चालवताना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे आज 7 ऑगस्टपासून रात्री 9 वाजता हा ब्रिज दुरुस्ती करण्यात येणार आहे. येथील खड्डे आहेत ते खड्डे बुंजवण्यात येणार आहेत. तर उद्या 8 ऑगस्ट पहाटे 5 वाजेपर्यंत हा वाहतुकीसाठी ब्रिज बंद करण्यात येणार आहेत. आपण बघू शकतात ह्या ब्रिजवर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. वाहन चालकांना या खड्ड्यातूनच गाडी चालवताना अनेक त्रास सहन करावे लागतात. त्यामुळे हा ब्रिज दुरुस्ती करण्यात येणार आहे. ह्या ब्रिजवरील मोठमोठे खड्डे आहेत ते बुंजवण्यात येणार आहेत. आत्ताच बघितलं ह्या ब्रिजवरून वाहनांची मोठ्या प्रमाणात ये जा होते. तर आज रात्री 9 वाजल्यापासून हा ब्रिज दुरुस्तीसाठी करण्यात येणार आहे. तो ब्रिज फक्त तात्पुरती मलमपट्टी न करता चांगल्या प्रकारे शासनाने दुरुस्ती करावी, नाहीतर येणाऱ्या 10 दिवसामध्येच हा रस्ता परत जैसे थी तीच अवस्था आपल्याला बघायला मिळेल. कारण सर्व ठिकाणी बघायला गेलं तर रस्त्या खड्ड्यांचे साम्राज्य पसरलेले आहे. तर हा ब्रिज एकेरी असल्या कारणाने येथील खड्डे आहेत ते चांगल्या प्रकारे बुजवावे असे येथील वाहनधारकांची मागणी आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Araj, news police reporter, Manor. Mumbai Ahmedabad महामार्गावर सातिवली आणि मस्तान नाका भागात उड्डाण पुलाची कामे सुरू असल्याने वाहतूक कोंडी होत असल्याने हलकी वाहने दहिसर धुकटन रस्त्याचा वापर करीत आहेत. त्यामुळे दहिसर धुकटन रस्त्यावर वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. दहिसर भाडोली धुकटन रस्त्यावरील दहिसर भाडोली गावादरम्यानच्या वैतरणा नदीवरील एकेरी पुलावर मोठ्या संख्येने खड्डे पडले आहेत. खड्ड्यांमुळे पुलावर वाहनांचा वेग मंदावल्याने वाहन चालकांकडून पुलावरील स्वयंचलित सिग्नल यंत्रणेच्या वेळा पाळल्या जात नाही. त्यामुळे सिग्नल यंत्रणा कोलमडून पडत असल्याने पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. तर काही वेळा वाहन चालकांमध्ये हाणामारीचे प्रसंग उद्भवत असतात.
वाहतूक कोंडीमुळे पुलावरील खड्डे दुरुस्तीची मागणी केली जात असल्याने वसई विरार महापालिकेमार्फत पुलाच्या दुरुस्तीचे काम हाती घेतले जाणार आहे. दुरुस्तीच्या कामासाठी भाडोली पुलावरील वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. दुरुस्तीच्या कामादरम्यान बुधवारी रात्री 9 वाजल्यापासून पहाटे 5 वाजेपर्यंत चालणार आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ आणि वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन वसई विरार महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून करण्यात आले आहे.